संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की ज्याने हे आरोप केले तेच नाशिकचे आणि उत्तर महाराष्ट्राचे संपर्काचे प्रमुख होते. या त्यातल्या त्यात नाशिकमध्ये ज्या काही घडामोडी व्हायच्या त्या संपूर्ण घडामोडी त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या परवानगीनेच व्हायच्या. आणि म्हणून हा तर मला वाटतं की एक विषय आता त्यांनी सुरू केलेला आहे, तर त्यांचं दहा विषयांवर आम्हाला बोलता येईल आणि एक एक विषय जर जनतेसमोर आले तर त्यांना तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही, अशा प्रकारची वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आताच्या घडीला हा जो काही भूसंपादनाच्या संदर्भातला खोटा आरोप केला गेला त्याची संपूर्ण माहिती आज आम्ही आपल्या माध्यमातून संपूर्ण नाशिककरांच्या समोर आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवू इच्छितो.
जे काही नगरसेवक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल त्यांनी बाईट दिली.
कोणत्याही प्रकारचा घोटाळा झालेला नाही. घोटाळा झाला असेल तर मीच मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी सगळ्या मागच्या पंचवीस वर्षाची चौकशी करावी आणि याच्यात जर समजा गणेश गीते मालक असेल आणि अजय बोरस त्यांच्या नावाने चेक निघाला असेल तर त्याला घोटाळा म्हणता येईल. ज्याचं भूसंपादन झालंय त्याच्या नावाने त्याला चेक दिलाय तेव्हा तो घोटाळा होईल. ज्याप्रमाणे ठरलं होतं, ज्याप्रमाणे प्रशासनाने पॉलिसी तयार केली, उलट कलेक्टर ऑफिसला गेल्यावर महापालिकेला शंभर रुपयाचे दोनशे रुपये द्यावे लागतात, दोनशे रुपयावर बारा टक्के व्याज द्यावं लागतं, त्याचा सहा टक्के आस्थापना खर्च द्यायला लागतो. प्रशासनाने जी पॉलिसी तयार केली ती आम्ही महासभेवर मान्य केली होती की महापालिकेचे अडतीस टक्के पैसे याच्यात बचत होतील. ती बचत झालेली रक्कम ते म्हणता आठशे कोटी, आठशे कोटी नसतील झाले, साडेसहाशे सहाशे कोटी रुपयाचे तीन वर्षात ॲक्विजिशन झाले. ॲक्विजिशन झाल्यानंतर त्याची जर रक्कम काढली तर ती साधारण तीनशे कोटी रुपये होती आणि तीनशे कोटी रुपयातनं महापालिकेने विकास कामच केले. आज बॉम्बे नाक्यावर जे दिव्यांगाचं दिव्यांग भवन उभारलंय, ही जागा पण त्या पैशातनंच ताब्यात घेतलेली आणि त्याच्यावर बांधकाम पण त्या पैशातनंच केलंय. तो आमचा प्रश्नच नाही ना. ते त्यांनी फाईल काढावी, ते शेतकरी होते की व्यापारी होते. आम्ही आरक्षण ताब्यात घेतलं. आम्ही कोणत्या शेतकऱ्याची जागा आहे किंवा ती व्यापाऱ्याची आहे हा कधीही आम्ही त्याच्यात याला केस नंबर याच्यावर नावच येत नाही कोणाचं. बिल्डरांना पैसे दिले. महापालिकेमध्ये जेव्हा आरक्षण ताब्यात घेतलं जातं तेव्हा तो बिल्डर आहे का शेतकरी हे बघण्याचा प्रश्नच येत नाही.
याचा खुलासा मी ऑलरेडी सकाळ पेपरला दोन अडीच वर्षापूर्वी पण एकदा पूर्ण महापालिकेतल्या सगळ्या भूसंपादन झालेल्या फाईल नेऊन आणि पूर्वी एकदा करून दिलेला आहे. आणि महा महासब जेव्हा फाईल जेव्हा ते डॉकेट मंजुरीला येतं त्यावेळेस तो माल शेतकरी आहे की व्यापारी आहे हा मुद्दाच नाही, याला भूसंपादन केस नंबर असतो आणि भूसंपादन केस नंबर असताना कोणता मालक आहे कोण आहे आणि ते जे कोणी मालक होते ते त्यांनाच भेटत होते, ते आम्हाला फोन करून सांगायचे, आमच्याकडे निरोप यायचा की ही फाईल साहेबांनी करायला लावली. आम्ही कोणालाच भेटलो नाही. शहरातला एखादा बिल्डर डेव्हलपर आम्ही आमचा कोणाचाही संबंध नव्हता. आम्ही आमचं काम एकदम पारदर्शक केलेलं आहे. ही केस आम्ही करत नव्हतो. त्यावेळेस त्यांनीच याचा खुलासा मागितला, याचं पत्र दिलं आणि ही केस करायला लावली. आम्हाला जिथे वाटलं की होणार नाही, अजून एक केसवर त्यांनी पत्र दिलं होतं, मी नाही केली. त्याच्यावरनं त्यांनी माझ्या स्टँडिंगच्या मीटिंगमध्ये भरपूर गोंधळ पण झाला, पण तरी नाही केली मी ती केस. आणि सकाळ पेपरला मी त्यावेळेस पूर्ण महापालिकेचं सगळं डिपार्टमेंट फाईल आणि सर्व नेऊन हा त्याच्यावर खुलासा त्यावेळेस दिला होता. त्यामुळे या बाष्पळ बडबडीला काही अर्थ नाही की आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतो, पण ते वारंवार रोज सकाळी नऊ वाजेला उठले की नाशिक महापालिकेनं आठशे कोटीचा घोटाळा. अरे आठशे कोटीचा घोटाळा झाला तर मग तुम्ही त्यावेळेस आमची चौकशी लावायला लागत होती किंवा तुम्ही त्याला स्टे द्यायला लागत होता.
N C N news Nashik.